आर रोजच मढन त्याला कोण रड, सासूत अडलय सुनेच घोड. नवऱ्याला जोर आणि सासरा शिरजोर, पोरांना भरलय पिस. जसं होईन तस, जसं होईन तस, जसं होईन तस. हा.
हॅलो, हा राणी, हॅलो, ऐक ना, पाहुण्याचा फोन आला होता मला आत्ता, तर ते म्हणले रविवारी येतो, काय नको टेन्शन घेऊ तू. हो हा हा मी येतो ना, ते काय बडबड करते, मी येतो. हा तू टेन्शन न घेऊ. हो आलोच रविवारी लगेच, त्यांच्या अगोदर येतो मी. हा हा आणतो आणतो गाडी आणतो. हा बाकी काय मजेत चाललंय ना? परत कोणी काय बोललं का? नाही ना? बरं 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 ठीक, ओके.
यांचं काय नसतं, आम्हाला करू काय नाही जात असते माझा नवरा. यांचीच कामं करीत बस दिवस, पोराचं बघा आणि ह्यांचं बघा, आणि नुसतं वैताग आलाय.
कुठे हिंडते का बोंबलत तू? पोरग रडत आहे घरी, इकडे काय कुठे गेलती तू?
त्यांच्याकडे गेलते गेलते असंच.
काय काम होतं तिकडं?
आता जावं बी नाही का माणसाने?
मग सांगून जायचं ना जरा. अगं तू काय एकल्या लेकराची आई आहे, तू काय अशी काय मोकळी काय सडीची सडी कुठं बी हिंडायला धर हातात असं धर.
आता कशाला का काढले तर?
कशाला काढले असते?
हा संध्याकाळी वड्या करायच्या असत्या.
कामाचं काही हेच नाही, नुसतं बोंबलत हिंडायचं.
आणि एवढ्या पावसात कशाला काढत बसल्या ती आळू?
मला वाटली खाऊ, तुला नसली खायची नको खाऊ, तुला नसली आवडत
मी कुठं म्हणलं मला नाही आवडत.
मी खाई. तुला आई तर दिला सगळंच आवडत ग, तुला फक्त आई तर पाहिजे.
संध्याकाळी किती वाजता करता मग? लवकर करा पण,
माझं उरकल्यावर करीन झाला पाणी झालं.
मग लय उशीर होतो, तोवर माझं जेवायचा टायमिंग होऊन जातो.
स्वयंपाकाचा टाइम झालाय, संध्याकाळची वेळ झाली, पटापटा स्वयंपाक करायचं तर बोंबलत हिंडते मी.
मग तुम्ही काय करू लागणार नाही तर काय? बोंबलत नाही हिंडाय गेले ते त्यांच्याकडे गेलते, माझं काम होतं म्हणून.
काय काम गुतलं तुझे एवढं?
ते ब्लाऊज शिवाय टाकायचे होते,
तुला काय करायचं एवढं ब्लाऊज शिवून? आता आता शिवले होते ना
लागत आहेत मला आणि घालायला.
एवढे,
हा
किती टाकले?
दोन
त्या दिवशी मागच्या दोन शिवले होते. कशाला शिवते एवढे ब्लाऊज अगं?
आता नवीन ब्लाऊज आलेत ना, ब्लाऊज पीस तिच्याकडूनच घेतले आणि तिच्याकडे शिवाय टाकले.
आणि आता नको शिवू, परत जाड पातळ होशील तू पोरग मोठं झाल्यावर.
हा मग बघता येते, दिले बिल्ले करता येते.
काय करते रे?
अहो आळूचे पानं काढू.
अरे ते पोरग रडत आहे किती किती वेळ झालाय, डोकं उठलंय त्याचं. हा मी झोपलेलो होतो तर ते कुठे गेलती रे हिंडायला तू?
बरं जा घेऊन जा, मी येते मग.
कुठं म्हणजे इथं शेजारी गेलते. कुठे गेलते?
कशाला गेलती?
म्हणजे ब्लाऊज शिवाय टाकायचं
तुला पोराचा फिराचा काय खे गे- घेणं देणं आहेच का नाही रे? काल तसला गोंधळ केला आणि आज इकडे पळाल, तिकडे कुठं झाली?
हाय ना.
इथं थांब, लगेच निघाली.
अहो मग घरी जायचंय.
अश्विनी हिला समजून सांग जरा.
मरू दे बाई, मी नाही सांगत, तिचं तिचं बघ.
अरे ते पोरग रडत आहे तिथं एकटं म्या म्या करतय.
आत्या
मी किती वेळ स- स- हे करा त्याला.
मग थोडा वेळ सांभाळा येत नाही काय पोरं?
अरे पण ते तुझं म- म- राहत असं का तसं? जात तिथं जरा आणि काम करा जरा.
आता चाललेच आहे ना, चाललेच आहे ना.
धर हे पण नाही.
चाललेस ना मी.
अयो
बाद झाली बाई, आता लय झाली. वाटून टाकायची आता हे पानं.
लय झाले का? हा
पुढं वाटून टाकायचे नुसते काम धंदे बघायचे नाही, काय नाही काय नाही. पळ, जा लवकर.
आता हे असंच धरून न्यावं लागन.
हा तसंच नाही चालेल, नको लागून द्या, डाग पडते.
हा ते अवघड आहे.
मला बी जायचं ब्लाऊज शिवाय टाकायला.
व्हिडिओ कसला भारी यो. मी पण बनवणार असाच, असंच बनवणार मी पण. मी पण अशीच घेणार आहे चालू.
हम्म
काय झालं?
शेण भर.
आणि तुम्ही भरीत होते ना आता शान?
मी कुठे भरीत होते?
आणि मग काहीतरी करता का शान भरीत होते
मी नाही भरीत, तू भरायची आता आज आजपासून शेण.
का?
तू मारी इथं महाराणी आणि माझी गंमत बघत बसली. तुला काय कळतं का? घरातले काम दिले सोडून इथं मोबाईल खेळत बसली. शेण भरी इथं आता गपची, बघू बरं काय होतंय तुला शेण भरल्यावर.
मी कस काय भरू शान? माझ पोरग रडायला लागले.
लागले का तुला पोरग लगेच चढायला? तुला काम म्हणलं लगेच तुझं पोरग रडत, तुला काही तुला दुःख नाही येतं लगेच तुला काम म्हणलं तुला काहीतरी होतच.
आपण ते रडतोय ना, आता रडायला लागलाय ते.
एवढं मी जाते, मी मी घेते त्याला, तू भर शेण, बघू बरं काय होतंय.
ते तुम्हाला राहील का? राहील का ते तुम्हाला?
मला माहित नाही काय पोरं सांभाळायचं का? तुला तुलाच पोरावाली झाली.
आपण ते तुमच्यापाशी कसं काय राहील? ते माझ्यापाशी राहतो.
हा तू सवय लावली त्याला मांडीवर घेऊन बसायची, तुझं बरोबर काम चांगलं टळतं त्याला घेतल्यावर, त्याच्यामुळे चांगली त्याला सवय लावली घेऊन बसायची.
हा तर तो
बघू ना आपण कसं काय होतंय शेण भरले. भर बरं.
आता बरं ना आजचे दिवस, मी उद्यापासून भरणार.
घराच्या बाहेर निघायचं तरी माहित आहे का तुला?
आणि मग काय मी काय घरातच बसून राहते काय?
घरात बसून ये तू, पहिल्यापासूनच तीच केलं तू, राहण्याच्या कामाला हात नाही लावला कधी ना, आता बी तीच केले.
हा
तुला लईच घाई झाली नवऱ्या संग जायची.
मला तुम्हाला त्याचं काय पडलं मध्येच?
नाही ना पडलं, भर बरं शान, आपण का बघू काय होते भरलेली शान तू एक दिवस.
मी माझं बघेन, तुम्ही भरा, तुम्ही भरा ना.
तू तुझं बघ म्हणजे मी तर भरणारच आहे का, मला भरावंच लागणार आहे, पण आजच्या दिवस तू भर ना, बघू ना काय होतंय तू भरल्यावर.
कुठं काय होतंय?
नाही होत मग आणि इकडे मोबाईल भर जा.
मी पोराकडे चालले, मला
मी घेते पोरग, मी घेते पोरग, मी घेते.
ती रडायला लागलेलं आहे.
आत्या, ओ आत्या, इकडे या तुम्ही, इकडे तर या. लय शहाणी झाली.
आता आत्या आत्याला काय बोलवायचं त्याच्यात?
मी सांगते ना त्यांना, मी सांगते ना किती शहाणी झाली तू.
काय मी शानी झाले म्हणजे मी पहिल्यापासून शानी,
हा मग तेच सांगते ना त्यांना.
त्यात काय वाद आहे?
काय होतंय?
तुम्हाला इथं बसल्या दिसत नाही काय ती? ती भारी इथं मोबाईल खेळत बसली.
मला वाटलं कामधंदा आवरून बसली, काढ असं इकडे शेण पिन, मला काय माहिती शेण ठेवून बसली इथं म्हणून.
ती शानाला हात पण आज पण हात लावलाय का तिला? आज शान भरायला लावा, मी आज भरीत नसते, मला पण बघायचंय.
का ग तशी करते तू? उचल का मेलं
काय तसं करते? माझ पोरग रडायला लागले,
ती म्हणजे माझा पोरग रडत आहे, मी घेते पोराला तिच्या.
आणि फोन बघत तवा नव्हता रडत काय पोरग.
आता रडायला लागले ती.
हा मग ये शेण काढून जा, जोका देते मी तवर.
नाही ते रडायला लागले, मी कसं काय शान काढू?
कटाळा आलाय सांग ना मला, मला मला कटाळा आहे शान भरायचा, माझ्या हाताला लागत सांग, वाश येतो मला, सांगून द्यायचं डायरेक्ट.
मग दूध खायला ना जमतं त्याला नाही वास येत, आणि शेण काढाय वास येतो काय?
ते तर आहे. भरा ना आता.
मग घराचं तरी काम करायचं ना, काहीतरी करायचं, भाकरी बिकरी
मग काय करीत आहेत काय? घरातलं कोण करतं मग?
वड्या बिड्या करायचं, तर काही शिळ्या टाका. ती दिल्या सोडून बसली इथे येऊन.
मग आता करते ना, तुम्ही म्हणले मी करणार आहे वड्या,
कवा
टाइम झाल्याच्या मोर करायच्या, पण येळ हुकून गेल्याच्या मोर कोण काय म्हणतंय कोण नाही. टायमाला कशाला करायचं ग? टायमाला खात केल्यावर लेकरं बाळ खाते आणि झोपी बिपी नाही जायची.
तिला म्हणा मी जे मी मी जे मी जे काम करते ना तिला म्हणा तू आज कर, आजच्या दिवस बघू काय होते आपण.
टाइम हुकून गेला म्हणजे तवर चट पोरं सोरं झोपत्यात.
मी करते सगळं, ती जी करते ती मी करते, बघू काय होते.
पण मी जाते ना.
तिचं आहे ना दोन चार दिवसपासून मी बघायचं लईच रुबाब वाढलाय तिचा, तिला जायचंय ना त्याच्यामुळे तिथे जास्त शायनिंग मारायला लागली.
पण जाऊ दे ना आता, वड्या करते ना, करते ना.
मी करते वड्या, मी करते, तू भरशान.
हा वड्या करते मी जाऊन.
नाही नाही मी करते, तू भरशान.
नाही बा, आधी इथं बाहेरचं करा आणि मग या दोघी बी घरात जा.
नाही नाही मी करते वड्या,
मग मी झाडून घेते, तुम्ही शेण भरा.
मी नाही मोकळी भर, मी भरतच नसते शान आज काही हो,
नका भरू, राहू द्या,
मी मी शान भरणारच.
राहू द्या,
तू तू भरायचं, मी तुला गोडी सांगते,
अगो बाय, अगो बाय.
भरा भरा.
मी भरणार नाही.
अगं डकला डकली नका करू का मेला, उचला आणि जा तिकडे शेण काढा.
तिला गोडी सांगा, मी रोज भरते, तिला आजच्या दिवस भरायला सांगा.
नाही भरा,
मी घरीच येणार नाही आज, बघू काय होते. तिला म्हणा स्वयंपाक कर, तूच खा, मला जेवायचं पण नाही.
कसं करा बाय साधा कवर शिमगा खेळत बसा.
नका खाऊ.
तिला बरं आहे, नाही करीन बिन घालीन खाईन तेवढं करीन, नाही खाईन तेवढं ती खाऊन पिऊन बसन.
एक भाकर कमी.
राजा राणी जेवण आणि तवली धुवून ठेवीन तुला, नको तर नको खाऊ.
तुम्हाला खायचंय ना?
खायचंय का?
नाही ना.
मग तुम्ही दोघी वाऱ्याकडे तोंड करा.
हा बघ, ऐक अगं तुझे जीव नाही.
तू नको ना, तू लय नको जास्त बोलू वाऱ्याक, आम्ही बघ ना आमचं वाऱ्याक तोंड करायचं. तू काय आम्हाला आणून खाऊ घालीत नाही, तू लय काम करून काय टणाकलेलं नाही, जास्त बोलू नको.
मी चालले, तुमचं तुम्ही बघा काय करायचंय ते.
हा जा निघ.
गेले हात पाय जाता.
मी बी आज धारच नाही काढी, बघू कुठून दूध आणते काय खाते.
बर मरून तिकडे वाचून म्हणा गेलं वाचून जरा तुटून गेलं म्हणा.
जसं होईन तस हा.